संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला सर्वात जास्त बाजारभाव जाणून घेऊ. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे मार्केट जाणून घेण्यापूर्वी राज्यातील शेतकऱ्यांसाठी पावसाची परिस्थिती संदर्भात ताजी बातमी आहे ती पटकन बघू, लगेच कांद्याचे भाव, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, लहरी पावसाने शेतकऱ्यांना रखडविले, केवळ बावीस लाख हेक्टरवर पेरण्या पूर्ण. कापूस, मूग, उडीद, ज्वारीच्या पेरीवर पेरणीवर प्रश्नचिन्ह. मराठवाड्यात व्यवस्थित तर विदर्भात मात्र कमी पाऊस. मित्रांनो, बदलत्या हवामानाचा परिणाम थेट मान्सूनवर झाला आहे. वेळेपूर्वी दाखल झालेल्या मान्सूनने काही भागाला झोडपून काढले तर राज्यातील काही भाग अजूनही कोरडाच ठेवला. यामुळे जून अखेरपर्यंत राज्यात केवळ बावीस लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहे. दरवर्षी मराठवाड्याला पावसाची वाट पाहावी लागायची, यावर्षी विदर्भातील जिल्ह्यांना पावसाची प्रतीक्षा करावी लागत आहे. यातून कापूस, मूग, उडीद, ज्वारीचे क्षेत्र घटण्याचा धोका वाढला आहे. संपूर्ण राज्यात एक कोटी चाळीस लाख हेक्टरवर खरीप पेरण्या होतात. यातील निम्मे अधिक क्षेत्र जूनपर्यंत पेरणीखाली होते. यावर्षी संपूर्ण राज्यात केवळ बत्तीस लाख हेक्टरवर खरीप पेरण्या झाल्या आहेत. त्यात मराठवाड्याचे क्षेत्र जास्त आणि विदर्भाचे क्षेत्र जेमतेम आहे. गत दहा वर्षाचा अभ्यास केला तर पेरणी होण्याचा कालावधी लांबत चालला आहे. सोबतच परतीचा पाऊस वाढत चालला आहे. यावर मात करण्यासाठी बियाणामध्ये संशोधन होणे गरजेचे आहे. विदर्भातील कापसाचा पेरा घटण्याचा धोका. मित्रांनो, मूग उडीद लागवडीचा कालावधी उलटून गेला. मूग आणि उडीद लागवडीचा कालावधी संपला आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात पे शेतकऱ्यांना पेरणी न झाल्यामुळे क्षेत्र कमी होण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे घाट परिसरात ऑरेंज अलर्ट. राज्यात पुढील चोवीस तासात रायगड, रत्नागिरी आणि पुणे घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून राज्यातील पूर परिस्थिती नियंत्रणात आहे. कोकण किनारपट्टीला भारतीय राष्ट्रीय महासा महासागर माहिती सेवा केंद्राने उंच लाटाचा इशारा दिला आहे. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अडतीसशे एकोणपन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर दौंड केडगाव पंचवीसशे सत्तावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आठ हजार दोनशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा सात हजार दोनशे सात क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे दहा रुपयाचा कांदा मिळताना दिसत आहे. अकलूज लाल कांदा सगळ्यात जास्त हायस्ट अडीच हजारापर्यंत भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. धाराशिव लाल कांदा त्रेपन्न क्विंटल कांद्याच्या आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा सहा हजार पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मांजरी लोकल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एक हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा चारशे सत्तावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोले उन्हाळी कांदा बावीसशे छप्पन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा पाच हजार एकशे तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भुसावळ येथे उन्हाळी कांद्याला एकोणपन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.